आपण पाहताय चांगभलं_न्यूज. दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व केंद्रनिहाय साहित्य घेऊन आज निवडणूक कर्मचाऱ्यांची पथके त्या त्या मतदार केंद्राकडे रवाना झाली. दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात उद्या वीस नोव्हेंबरला मतदान होत आहे. या मतदारसंघातील तीनशे छप्पन्न मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेल्या मतदान अधिकारी व कर्मचारी कर्मचारी आज मतदानाचे साहित्य घेऊन कराडमधून रवाना झाले. निवडणूक निर्णय अधिकारी विक्रांत चव्हाण, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कल्पना ढवळे, लालासाहेब गावडे, डॉक्टर जस्मिन शेख यांनी मतदान केंद्राच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना या दरम्यान सूचना केल्या. मतदान कर्मचाऱ्यांचे साहित्य वितरणावेळी निवडणूक निरीक्षक गीता ए उपस्थित होत्या. सुयोग्य नियोजनामुळे कर्मचाऱ्यांच्या मतदान साहित्य वेळेत वितरित झाले. कर्मचाऱ्यांना दुचाकी व चारचाकीची पार्किंग व्यवस्था बैलबाजार तळावर करण्यात आली होती. त्यामुळे वाहतुकीची कोंडी कुठेही झाली नाही. साहित्य वितरणाचे कामासाठी नायब तहसीलदार उबारे, सहाय्यक महसूल अधिकारी युवराज काटे, प्रशांत कोळी यांनी तर वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी प्रादेशिक परिवहन विभागाचे निरीक्षक सचिन बिटले व त्यांच्या सहकाऱ्यांनी सहकार्य केले. आपण पाहत आहात मतदान साहित्य घेऊन कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील त्या त्या मतदान केंद्राकडे जाणाऱ्या मतदान कर्मचाऱ्यांची ही काही दृश्ये.